1 मिनिट मिक्सरमध्ये फिरवून पटकन होणारा dosa sarkha nashta व चटपटीत लाल chatni. तुम्ही याला डोसा म्हणा किंवा मसाला घावणं, काहीही नाव दिलात तरीही चालेल, पण बनवायला जितका सोपा आहे तितकाच खायला पण चवदार लागतो. तर चला मग सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यात घेऊया 1 कप तांदळाचं पीठ आणि सोबतच बारीक किंवा जाड तुमच्याकडे जो कोणता रवा असेल तो 1/4 कप रवा टाकून सुरुवातीला 1 कप पाणी टाकूया आणि मिनिटभर मिक्सर फिरवून याला डायरेक्ट एका भांड्यात काढून घेऊ. तर मिक्सर फिरवतेवेळी परत 1 कप पाणी वापरून असं मध्यम पातळसर बॅटर बनवलं आहे. आता यात बारीक चिरलेला एक लहान कांदा व खिसून घेतलेलं थोडंसं गाजर आणि लांबट चिरलेले 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं टाकून नंतर बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची तसेच अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स, अर्धा लहान चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकून शेवटी चिरलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया आणि टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून मिश्रण बनवून घेऊ. हवं तर तुम्ही याच्यात काही कोरडे मसाले वापरलात तरीही चालेल. आता आपण याला थोडा वेळ इथंच सोडून सोबत खाण्यासाठी कमीत कमी साहित्यात फटाफट chatni बनवून घेऊ. तर त्यासाठी अशा एका लहान पॅनमध्ये 1 चमचा तेलाला गरम करून घेतले. आता यात अर्धा इंच आलं, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे डाळवा टाकून जवळपास 40 ते 50 सेकंद परतून घेऊ. म्हणजे की डाळव्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. पण मध्येच 3 सुक्या लाल मिरच्या आणि चिंचेचा एक तुकडा टाकून परत थोडा वेळ परतून घ्या. तुम्ही पाहू शकता की डाळव्याचा कलर बदलला आहे. आता आपण याला काढून थोडा वेळ थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता आपण यात ओल्या खोबऱ्याचे थोडे तुकडे टाकून चवीपुरतं मीठ आणि chatni कशी पातळ की घट्ट कशी बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी टाकून स्मूथ वाटून घ्यायचं आहे, जसं की व्हिडिओत दिसतंय अगदी तसं. आता आपण यात जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी टाकून घेऊया. आज जो आपण डोसा बनवणार आहोत अशा डोश्याबरोबर खायला chatni थोडीशी घट्टच असायला हवी आणि आपण अगदी तशीच बनवून घेतली आहे. आता आपण डोसा बनवून घेऊ. अगोदर आपण यात 2 कप पाणी टाकून मिश्रण बनवलं होतं, तर परत 1 कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे की 1 कप तांदूळ पीठ आणि 1/4 कप रव्यासाठी टोटल 3 कप पाणी वापरायचं आहे. जर तुम्हाला डोसा जास्त पातळ किंवा कुरकुरीत बनवायचा असेल तर 5 ते 6 चमचे जास्तीचं पाणी वापरा. मी थोडंसं जाडसर आणि नरम डोसा बनवणार असल्यामुळे असं मिश्रण बनवून घेतलं आहे. आता अगोदर तव्याला चांगलं गरम करून तेल लावायचं, मग नंतर मिश्रणाला ढवळूनच असं तव्यावर पसरवून टाकायचं आहे. लक्षात असू द्या की तवा चांगला गरम असायला हवा आणि गॅसची फ्लेम मध्यम असायला हवी. आता याला 10 ते 15 सेकंद झाकून ठेवू, म्हणजे की हे वरून कोरडं पडणार नाही. आता झाकण काढून वरून थोडंसं तेल टाकूया आणि नंतर 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊ.
1.5 मिनिटानंतर असं वरून पूर्ण सुकलं की नंतर याला दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ. तसे याला दुसऱ्या बाजूने जास्त वेळ भाजण्याची गरज नसते, फक्त 15 ते 20 सेकंद भाजून घ्या. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही चांगलं भाजलं आहे. आता याला दुमडून काढून घेऊ. तर अशाच रीतीने तुम्ही हवे तितके लवकरात लवकर जाळीदार डोसे आरामात बनवू शकता. आणि हो, आज जे आपण chatni बनवली आहे त्याच्यासोबत तर खायला हा मस्त चवदार लागतो. तर एकदा नक्की बनवून पहा.